हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला माहीत आहे घराचं काम सुरू सर्व आहे आणि एवढ्या प्रॉब्लेममध्ये स्वराच्या हॉस्टेलमधून फोन आला की स्वराला थोडं बरं नाही, आम्ही हॉस्पिटल वगैरे केलेलं आहे, परंतु तिला तुम्हाला भेटायचं आहे, तिला तुमची आठवण येत आहे. आणि हे ऐकल्यावर कोणतीच आई राहू शकत नाही. माझा तो दिवस कसा गेला मी काय सांगू, कारण प्रवास दूरचा असल्यामुळे मला एक दिवस थांबावं लागलं. नंतर मी तिला भेटायला तर स्वरा मला भेटल्यानंतर अक्षरशः एवढी रडली, नेहमी ती रडते तुम्हाला माहिती आहे, परंतु यावेळेस ती खूप जास्त रडली आणि मला अक्षरशः बोलली, मम्मी मला जर माहिती असतं की अभ्यास केल्यानंतर मला तुझ्यापासून दूर राहावं लागते तर कदाचित मी अभ्यासच केला नसता. आणि खूप म्हणजे खूप ती रडत होती. त्याच्यामुळे तिच्या आयुष्यासाठी मी डिसिजन घेतलेला आहे की माझ्या मुलीला मी आता रडू देणार नाही आणि तिला मी कायमस्वरूपी माझ्याजवळ आणणार आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आदल्या दिवशी मला हॉस्टेलमधून कॉल आलेला होता आणि दुपार झालेली होती, तर तेव्हा तर मी निघू शकत नव्हती. तर दुसऱ्या दिवशी मला निघायचं होतं आणि मनीषा गेलेली होती पुण्याला तिच्या फॅमिलीसोबत न्यू इयरचं सेलिब्रेशन करायला. तर फायनली ती आलेली होती आणि तिला घेण्यासाठी मी बस स्टँडवर गेलेली होती. तिची ट्रॅव्हल्स आलेली होती आणि तिने हे जे गिफ्ट आणलेलं आहे ते माझं आहे. माझ्या एक फ्रेंड आणि तिच्या मिस्टरनी मला हे गिफ्ट दिलेलं आहे, रिंग लाईट, कारण ते नेहमी मला मदत करत असतात म्हणून त्यांनी ते मला नेहमी म्हणत होते तू एक रिंग लाईट घे, रिंग लाईट घे, परंतु मी त्यांना सांगत होती की तेवढ्या पैशात माझ्या मुला मुलांचं शिक्षण होते, हे होते, ते होते, तर त्याच्यामुळं मी रिंग लाईट घेत नव्हती. तर त्यांनी मला हे गिफ्ट पाठवलेलं आहे, म्हणजे घेऊन ठेवलं होतं आणि मनीषासोबत पाठवून, आणि स्वरासाठी कोल्हापुरी चप्पल पण पाठवली होती, परंतु ती त्याला होत नव्हती. तर मनीषाला आल्या आल्या मी सांगितलं की स्वराला भेटायला आपल्याला अर्जंटली निघायचं आहे. तर त्याच्यामुळे तीसुद्धा दोन दिवसाचा प्रवास करून आलेली होती आणि तिच्याचसाठी मी थांबलेली होती, कारण मी जर गावाला गेली असती तर तिला कुठं ठेवणार, त्याच्यामुळं ती परत येणार होती आणि ती आल्यानंतरच आम्ही निघणार होतो. तर ती मला दाखवत होती की अशा पद्धतीचा रिंग लाईट आहे, याच्यासोबत बॅग येते, याच्यासोबत ते येते, याच्यासोबत ते येते. आणि न कसं आहे, नवऱ्याच्या बाबतीत जरी मी नशीब काढलं नाही, परंतु मैत्रिणीच्या बाबतीत खूप छान मी नशीब काढलेलं आहे की जे माझ्या मुलांचं कोणतंही संकट असलं तर मला पैशांची मदत करतात आणि मी सुद्धा त्यांचे पैसे वेळेवर परत देत असते. असं नाही की मैत्रिणीचे पैसे घेतले मग काय बाबा देऊच नका, असं नाही. मला कधीही संकट आली, घराच्या वेळेस म्हणा, प्लॉटच्या वेळेस, मुलांच्या शिक्षणाच्या वेळेस, तर मी हक्काने या मैत्रिणीकडे मदत मागते आणि त्यासुद्धा तेवढ्याच आपुलकीने मला मदत करतात आणि मी सुद्धा वेळेवर त्यांचे पैसे परत करते. परंतु ह्या मैत्रिणी कुठेही सोशल मीडियावर नाही आहेत, कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नाही आहेत. ते सर्वांचे व्हिडिओ पाहतात परंतु कोणालाच कॉमेंट करत नाही, मलासुद्धा त्या कॉमेंट करत नाहीत. फक्त मला समजावून सांगतात की मोहिनी या सर्वांच्या दूर राहा, तुझ्या मागं कोणी नाही आहे आणि तुला जर काही झालं तर आम्ही एवढ्या दूर दूर आहे की तुझ्यापर्यंत मदत देण्यासाठी किंवा येण्यासाठी आम्हाला एक रात्र पार करावं लागते. त्याच्यामुळं खूप मला त्यांनी चेंज केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तिने मला रिंगलाईट वगैरे आणलेलं आहे. त्याच्यानंतर भराभर मी घरची कामं आवरलेली आहे आणि कामं आवरल्यानंतर स्वराची बॅग पॅकिंग करायला घेतलेली आहे. तर तिच्यासाठी मी यात्रेमधून काही हे घेतलेलं होतं, म्हणजे ते हार्टची उशी घेतलेली होती आणि हा ड्रेसचा मी व्हिडिओ केलेला आहे मिशोचा, तुम्हाला माहिती आहे. तर तो ड्रेस मी तिच्यासाठी घेऊन जात आहे आणि हे एक कॅप घेऊन जात आहे थंडीची. असं भरपूर सामान आणि ड्रायफ्रूट्स वगैरे बॅगेत टाकलेले आहे. आणि घरी हा हे तमाशा असल्यामुळे तुम्हाला सांगते की आईला मला एकटीला घर न सोडणं सोडणं शक्य नव्हतं. तर त्याच्यामुळे स्वराजला आणि आईला मला बाहेरगावी पण पाठवायचं होतं, कारण मी जर बाहेरगावी गेली आणि घरात जर वाद झाला तर आईला ब बी पीचा प्रॉब्लेम आहे, काही पण घडू शकतो. त्याच्यामुळं मग मी गावाला निघाले की आधी मला स्वराजला आणि आईचं बघावं लागते की त्यांना कुठं ठेवायचं. तर स्वराजला आणि आईला मी माझ्या मावशीकडे पाठवणार होती. चला तर आम्ही घर वगैरे आवरलेलं आहे, बघू शकता. आणि मनीषा मॅडम करत आहे इथं पोहा आणि चहा. मी आईला आधी सोडून येते बसस्टँडवर, स्वराजला सोबत नेत नाही आहे कारण थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळं आईला आणि स्वराजला गाडीत बसून येते. आई जात आहे मावशीकडे स्वराजला घेऊन. तर चला, तर आमची पण पूर्ण तयारी झालेली होती आणि आईचं पण पूर्ण तयारी वगैरे झालेली होती. तर आईला मी घेऊन जात आहे. तर आईला मी आता फायनली म्हणजे माझे इथं जवळून आमचे एक मावशी आहे, तर तिचं गा गाव म्हणजे दहा ते पंधरा किलोमीटरच्याच अंतरावर आहे. तर त्याच्यामुळं मी आईला म्हटलं तू घरी राहू नको, स्वराजला घेऊन ती मावशीकडे जा, मी दोन दिवसात परत येते. त्याच्यामुळं मी सुद्धा बिनधास्त राहणार आणि मला हे टेन्शन राहणार नाही की घरी बाबा भांडणं वगैरे होतील. तर आईला मी पोचून देण्यासाठी बस स्टँडवर गेलेली आहे.
बाय कर. बाय कर मम्मीले. पिल्लू बाय बाय. चल बरोबर जाजो, फोन करतो मला बसली की.
आणि आईला सोडून आल्यानंतर मनीषाने पोहे वगैरे केलेले होते आणि पोहे वगैरे खाल्ल्यानंतर सर्व घर आवरून ठेवलं, क्लिनिंग केलं, भांडे घासले, कपडे वगैरे वॉश करून ठेवले आणि आम्ही डायरेक्ट तिथे जाण्यासाठी निघालो. तर निघण्यानंतरचा ते इथे येण्यापर्यंतचा कोणताही ब्लॉग मी शूट केलेला नाही आहे, कारण मला तो नको शेअर करायचा होता. आणि मेन म्हणजे आम्ही ना उपा म्हणजे संध्याकाळपर्यंत उपाशीच होतो, परंतु मनीषाने असं नाही म्हटलं की बाबा ताई जेवण करायचं आहे किंवा आधी जेवण करा किंवा काही, कारण की तिला पण दिसत होतं की बाबा मोहिनी ताई सध्या टेन्शनमध्ये आहे, तिला मुलीची काळजी आहे. आणि मला असं झालं होतं की कधी मी स्वराला भेटते आणि कधी नाही, कारण मुलगी जर आजारी आहे हे माहिती पडल्यावर खूप टेन्शन येतं आपल्याला जीवाला. तर त्याच्यामुळं परंतु इथं पोहोचण्यासाठीच मला संध्याकाळचे सात वाजले होते आणि त्याच्यामुळे पाच नंतर हॉस्टेलवाले भेटू देत नाही. नंतर मी त्यांना कॉल लावला तर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, मेडिसिन सुरू आहे, ती आराम करत आहे, त्याच्यामुळे आम्ही रूल रूल्सच्या विरोधात जाऊ शकत नाही. तेव्हा तुम्ही आज न भेटता उद्या सकाळी भेटा, तेव्हा तुमची टाईम आम्ही फिक्स करू. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही भेटू देत नाही, परंतु ती आजारी आहे म्हणून आम्ही तुम्हाला भेटू देणार आहे. तिथपर्यंत गेल्यानंतरसुद्धा तिला आणि मला भेटता आलं नाही. रात्र मला रात्र मी कशी काढली ते माझी मला माहिती आहे. तर फायनली आम्ही रात्री झोपलो. मनीषाने मी एक हिंदी ब्लॉग केलेला होता जो तुमच्या तुम्हाला दुसऱ्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. मग इथं सकाळ झाली आणि सकाळ झाल्यानंतर मला असं वाटत होतं कधी दिवस उजाडतो आणि कधी मी स्वराला भेटायला जाते. तर ही आमची रूम जिथे आम्ही थांबलो होतो. तर मनीषा तर अजूनही झोपलेली होती. तर सगळ्यात अगोदर मी उठली, फ्रेश झाली आणि नंतर मी मनीषालासुद्धा उठून दिलं. हॅलो गाईज, तर चला आता आम्ही झालेला ऑलरेडी. मनीषा मॅडमचा लुक बघा, आज कुर्ती घालायला लावली मी तिला. आहेत तिच्याकडे पण खूप कमी यूज करते ती. आणि मी पण वेअर केलेला आहे, बघू शकता. आता आपण जात आहो आपल्या प्रिन्सेसला भेटायला. तुम्हाला माहीत आहे आपले प्रिन्स कोण आहे. खूप सुंदर आहे बाबा, मला इथलं वातावरणच खूप आवडते. एकदम फ्रेश हवा आहे. असं वातावरण जर रोज भेटलं तर किती चांगलं होईल, फ्रेश वाटते एकदम. ओके, तर चला. तर फायनली आम्ही तयारी वगैरे केली आणि गेलो होतो. परंतु पुन्हा मग हॉस्टेलचे रूल्स अँड रेग्युलेशन, त्यांनी बोलले की मुलं आता सध्या नाश्ता चहा वगैरे घेत आहे, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा चहा नाश्ता जेवण वगैरे करून या. आता सध्या आम्हा इथं जेवणा जेवण म्हणजे स्व स्वयंपाक करणं चालू होता आणि सध्या आम्हाला चहा घ्यायचा होता, कारण मी चहा लवर आहे. तर आधी आम्ही चहा घेतला आणि चहा केल्यानंतर थोडंसं थांबलो आणि स्वयंपाक पण तिथं रेडी होता. तर म्हटलं चला जेवण करूया, कारण काल तर दिवसभर म्हणजे आम्ही उपाशीच होतो. म्हटलं चला आता जेवण आहे तर गरमागरम जेवण करूया. तर जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर फायनली स्वराला भेटण्यासाठी आम्ही गेलो आणि भेटल्यानंतर मग आधी प्रिन्सिपलची भेट घेतली. प्रिन्सिपलने सांगितलं की काहीतरी खाण्यात आलं होतं म्हणून वोमिटिंग झालं. लगेच आम्ही डॉक्टरला वगैरे बोलावलं, तिला मेडिसिन वगैरे दिली. दोन दिवस आम्ही तिला शाळेत बोलावलं नाही, रूममध्येच आराम करायला लावला. त्यासोबतच एक टीचर पण तिथं होती आणि सोबतच आजूबाजूच्या ज्या ज्या मोठ्या मुली वगैरे आहेत त्यां त्यांनासुद्धा ठे म्हणजे लक्ष ठेवायला सांगितलं होतं. परंतु तुम्हाला बोलवण्याचं एक कारण की मुलं जर आजारी पडले तर त्यांच्या पॅरेंट्सना माहिती असलं पाहिजे की आपलं मूल आजारी आहे किंवा काही, त्याच्यामुळं. आणि तुम्हाला असं काही शंका असेल तर तुम्हीसुद्धा इथल्या जवळच्या हॉस्पिटलला घेऊन जाऊ शकता. परंतु मी स्वराला बोलले की तुला हॉस्पिटलला जायचं आहे का, तर ती बोलली नाही मम्मी, मी आता फिट अँड फाईन आहे, तू मला भेटली म्हणजे मी चांगली झाली. तर अशा पद्धतीने तिचं र रडणं रडणं चालू होतं आणि ती एकच म्हणत होती, मला जर माहिती असतं मम्मी की अभ्यास केल्यानंतर तुझ्यापासून मला दूर राहावं लागेल तर कदाचित मी अभ्यास केला नसता, परंतु तुझ्या इच्छेसाठी मी राहणार. तर मग मी फायनली हा डिसिजन घेतलेला आहे की तिला जर तिथं राहायचं नाही आहे, तिला माझ्यासोबत राहायचं आहे, तर पैसे काय येणार जाणार आहेत, काय होणार, जास्तीत जास्त तिच्या शिक्षणाचा खर्च मला झेपावं लागणार आहे, ट्युशनचा झेपावं लागणार आहे. जर तिला मी पोटात सहन केलं, लहानाची मोठी इथपर्यंत केलं, तर इथून पुढे सुद्धा मी तिची जबाबदारी उचलणार आणि तिला घरी घेऊन येणार.
नाही जायचंय. स्वराज कुठं?
हं?
स्वराज कुठे गेला?
स्वराज आजीजवळ आहे. सुनता आजीला पाठ सुनता आजीच्या इथं पाठवलं.
त्याला व्हिडिओ कॉल नाही लावू शकत.
स्वरा बोलत होती की मला स्वरासोबत आणि आजीसोबत व्हिडिओ कॉलवर बोलायचं आहे. तर फायनली मग मी मा माझ्या आईला माझ्या मावशीकडे सोडलं होतं, तर त्या मुलाच्या याच्यावर मी व्हिडिओ कॉल केला आणि व्हिडिओ कॉल केल्यानंतर स्वराजला स्वरा बोलली आणि आईसुद्धा स्वराजला स्वराला समजावून सांगत होती आणि आईसुद्धा तिकडून रडत होती, स्वरासुद्धा इकडून रडत होती. म्हणजे खूप इमोशनल फील होत होतं आणि खूप वाईट वाटत होतं. तर आता मी एकच ठरवलेलं आहे की आईला आणि दोन मुलांना आता मी माझ्यासोबतच ठेवणार आहे. माझ्या नजरेसमोर मला सर्वजण पाहिजे, कारण माझा जीव इकडं तिकडं पडण्यात जात आहे, त्याच्यामुळे मलासुद्धा खूप त्रास होत आहे या गोष्टीपासून. तर स्वराला मी भरपूर काही गोष्टी समजावून सांगितल्या आणि तिलासुद्धा माझ्या गोष्टी समजल्या. तिला मी सांगितलं, बाळा आता एवढं सेशन व्हायला तीन महिनेच टायमिंग टाईम आहे, तर तीन महिने तू व्यवस्थित राहा, नीट राहा, नंतर आपण नेक्स्ट इयरला तुला मी माझ्यासोबत ठेवणार आणि तुला मी परत आणणार. नंतर आम्ही व्हिडिओ काढले. हॅलो फ्रेंड्स, तर जस्ट आता स्वराला भेटून आम्ही आलेलो आहोत.
नॉर्मली आली तरी फक्त.
कसं वाटलं मनीषा स्वराला भेटून?
खूप छान वाटलं, थोडंसं दुःखही झालं, ती खूप रडत होती तर खूप दिवसांनी भेटलो तर. पण चला ठीक आहे, चांगलं वाटलं. स्कूल खूप छान आहे तिचं.
पहिल्यांदाच मीना मीनाक्षी म्हणतो मनीषाला आणलं पर्स बघा.
हां.
आणि तिला भेटून आल्यानंतर, तिला सोडल्यानंतर खूप वाईटही वाटत होतं. जे ड्रायफ्रूट चॉकलेट तिच्यासाठी घेऊन गेली होती ते तिला दिलेलं आहे आणि ते तिला खूप आवडलं. तर ह्या पर्स जे आहे हे मनीषाला माझ्याकडून गिफ्ट दिलेली आहे मी. हँड म्हणजे खादीच्या पर्स आहे आणि मला ते खूप आवडल्या, कारण नॉर्मली पर्स तर आपण यूज करतो, परंतु ह्या ज्या पर्स आहेत ना हे खूप छान होत्या आणि महाग, कॉस्टली आहे, महाग आहेत, कारण ह्या खादीच्या आहेत त्याच्यामुळं आणि आपल्याकडे ह्या मिळत नाही आणि खूप क्वचित मिळतात आणि महाग पण मिळतात. तर एक ही पर्स जी आहे इकडली ही मी माझ्यासाठी घेतली, चौकोनी आहे, आणि एक पर्स मी मनीषासाठी घेतली कारण ते तिला खूप आवडली होती. तर आमच्या दोघीसाठी दोन पर्स घेतल्या आणि एक पर्स म्हणजे खूप छान होती, वॉयलेट छोटंसं होतं, तर ते घेतलेलं आहे माझ्यासाठी. म्हणजे मी गाडीवर वगैरे जाते तर त्याच्यामुळं मोबाईल ठेव मोबाईल कधी कधी मी डिक्की ठेवते आणि मनीषा सांगत होती की डिक्कीमध्ये ताई मोबाईल वगैरे ठेवू नका, तर त्याच्यामुळं मग हा मोबाईल ठेवण्यासाठी छोटीशी पर्स घेतलेली आहे. आणि ह्या तीन पर्स एवढ्या महागड्या झाल्या, म्हणजे साडेबाराशे की तेराशेच्या झालेल्या आहेत. पण असो कसं आहे, मनीषा प्रत्येक सुखदुःखात साथ देते, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये साथ असते, त्याच्यामुळे तीनशे चारशे रुपये तिच्यासाठी काही जास्त नाही आहे. तर अशा पद्धतीने आम्ही पर्स वगैरे घेतलेल्या आहे. मनीषाला खूप आवडल्या होत्या आणि आता आली होती घरी जाण्याची वेळ आणि तिथून ना पायच निघत नव्हता, असं वाटत होतं आत्ता स्वराला घेऊन घरी जायचं. तिला मी विचारलं तुझी तब्येत वगैरे कशी आहे, तर ती बोलली मम्मी तब्येत वगैरे नीट आहे. आणि तू ती खूप खुश झाली, हॅपी झाली, कारण तिला माहिती पडलं की मम्मी आपल्याला नेक्स्ट इयरला घरी नेणार आहे. तर पुढच्या वर्षी मी माझं लेकरू माझ्या डोळ्यासमोरच ठेवणार आहे, घरी आणणार आहे. तर मी तिला हे पण विचारलं की तुला हॉस्टेलमध्ये काही त्रास आहे का, काही असं आहे का, तर ती म्हणणे नाही, टीचर वगैरे खूप छान आहे, जेवण वगैरे पण खूप छान मिळतं. मग त्याच्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर मनीषा आहे बिग बॉसची फॅन, तिला बिग बॉस बघणं खूप आवडते, परंतु मनीषामुळे मी इतक्या दूर लव गेली आली आणि रात्रीची अकरा वाजता आम्ही घरी आलेलो आहोत फायनली. तर अकरा वाजता घरी आल्यानंतर काहीच खाण्याची इच्छा होत नव्हती, कारण तिथून जेवण वगैरे करून तर निघालो होतं, पण तिची हॉस्टेल एवढं दूर आहे ना की जाण्यासाठी डायरेक्ट संध्याकाळ होते आणि तिथून निघालो तर घरी येण्यासाठी डायरेक्ट रात्र होते. तर तुम्हाला कसा वाटला माझा डिसिजन नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.